आता आमच्याकडे एक बी आहे ते उगवलंच नाही, मग ते बी मी लावणारच नाही. आणि बीजसंस्कार जे असतात ते बी पेरायच्या 3-4 दिवसाच आधी करायचे आहेत. पण सगळ्याची कापणी जी वेळ आहे तीच गावातल्या पिकाच्या जवळपास आली पाहिजे. लिहिलेलं असतं प्युअरिटी, जेनेटिक प्युअरिटी म्हणजे अनुवंशिक शुद्धता. आता समजा इथे अंकुरण झालेलं आहे, ते अंकुरण किती झालं, 1 2 3 4 5 6. एक पद्धत असते की 100 बिया बी घ्यायच्या मोजून, तर बियाणं पेरायच्या आधी आपल्याला ते उगवतं की नाही बघणं आवश्यक आहे. नमस्कार. आता येणारा जो हंगाम आहे त्याला आपण म्हणतो खरीपाचा हंगाम. आणि खरीप हंगामामध्ये जे काय आपण बियाणं आपण लावतो ते बियाणं उगवतं की नाही, त्याचे बीज प्रक्रिया केली की नाही, हे सगळं करण्याची खूप आवश्यकता असते. हे बियाणं उगवण्याची तपासणीची एक प्रक्रिया आहे. अक्षय तृतीयाला बियाणं लावून बघणे आणि त्याचं उगवण क्षमता होते की नाही बघणे. तर बियाणं जर आपलं जेव्हा आपण शेतात लावत असतो ते बियाणं आपण दोन प्रकारे गोळा करतो. एक म्हणजे विकत आणतो. ते विकत आणलेले बियाणं जरी असेल तरी आपण त्याला उगवण क्षमता बघणं तपासणं आवश्यक आहे. बाजारात आणलेल्या बियाणांना बीज प्रक्रिया केलेली असते, म्हणजे बीजसंस्कार केलेले असतात. आणि आपल्या घरचं मागच्या वर्षीचं आपण जे काही सुधारित जात लावले असेल त्याचं जे काही बी तयार झालेलं असेल ते बी उगवतं आहे की नाही, कारण काढताना आपण ते योग्य वेळेस काढलं नसेल, काढल्यानंतर नीट ठेवलं नसेल, पिशवीमध्ये राहिलं असेल आणि त्याची ओलावा टिकून कधी वापसा आल्यानंतर ते खराब झालं असेल, तर बियाणं पेरायच्या आधी आपल्याला ते उगवतं की नाही बघणं आवश्यक आहे. ही उगवण क्षमता आपण बी जेव्हा लावणार आहोत त्याच्या आधी 15 दिवस उगवण क्षमता बघायला पाहिजे. तर आजची तारीख आहे 30 मे. तर आपण इथलं मुख्य पीक जे आहे भाताचं पीक आहे. तर भाताच्या पिकाच्या आपल्या घरचं जे काही बियाणं आहे आणि विकत आणलेलं बियाणं आहे, तर दरवर्षी आम्ही विकत आणलेलं बियाणं जे असतं ते थोडं आणतो. ते आपल्या शेताला सूट होतं का, शेतातनं चांगलं येतं का, कुठल्या बियाण्यातनं उत्पादन आणि त्याची गुणवत्ता चांगली येते, कुठल्याला कीड कमी लागते, हे तपासत असतो. आणि दरवर्षी त्या वातावरणातल्या बदलांना तोंड देणारी जात आपल्या शेतामध्ये एक तयार करत असतो किंवा होते का बघत असतो. आणि ती दरवर्षी पुढे वाढत जाते. म्हणजे यावर्षी एखादं बी समजा अ बियाणं आपण आणलं तर आणि ते त्याचं उत्पादन चांगलं आलं, खायला पण चांगला होता. ब आणलं त्याचं उत्पादन खूप होतं पण त्याला कीड जास्त होती, तर मग अ निवडला आपण आणि तो अ शिजवून बघितल्यानंतर खायला पण चांगला लागला, शिळा झाला तर चांगला लागला, कीड रोग कमी होते. अ आपण पुढच्या वर्षीसाठी ठेवून दिला. आता जो अ ठेवलेला आहे त्याचं उगवण होते की नाही हे आपल्याला बघणं आवश्यक असतं. तर बीजसंस्कार करण्याच्या आधी आपण जे काही बीज लावणार आहोत ते आपण उगवतं की नाही बघायला पाहिजे. नाही तर समजा उगवलंच नाही आणि आपण बीजसंस्कार केलेली मेहनत आणि खर्च वाया जातो. म्हणजे पहिल्यांदा मला काय करायचं तर बी उगवतं का बघायचं आहे, बाजारात आणलेलं असो नाही तर माझ्या घरचं असो. याच्यासाठी दोन पद्धती वापरल्या जातात. एक पद्धत असते की 100 बिया बी घ्यायच्या मोजून, 100 बिया 24 तास पाण्यात भिजत ठेवायच्या. पाण्यात भिजत ठेवल्यानंतर 24 तासांनी त्या कापडात बांधायच्या. कापडात बांधल्यानंतर त्याला उष्णता मिळते आणि त्याचं अंकुरण होतं. हे अंकुरण आता आपण उघडून 100 बियातल्या किती ना अंकुर झालं आहे हे तपासणार. त्यासोबत दुसरा एक प्रकार असा असतो की भिजवलेलं बियाणं एखाद्या वृत्तपत्रावरती ओळीमध्ये 10-10 बिया ठेवायच्या आणि हा कागद येतो वरनं परत एक कागद टाकायचा, त्याच्यावर पाणी शिंपडायचं आणि याची गुंडाळी करायची. म्हणजे हे बी पूर्णपणे आता आतमध्ये झाकलं गेलं. आता हे जे आहे मी गुंडाळी करत आणलं, म्हणजे या बियाला तापमान मिळालं आणि हे अंधाऱ्या जागी म्हणजे आणि उंदीर खाणार नाही अशा जागी आपण ठेवून दिलं. इथे त्याचं श्वासोश्वास थोडासा कोंडतो आणि उष्णता तयार होते आणि उष्णता तयार झाल्यानंतर त्याचं अंकुरण होतं. आणि मग ते अंकुरण जे झालेलं आहे ते अंकुरण आता समजा इथे अंकुरण झालेलं आहे, ते अंकुरण किती झालं, 1 2 3 4 5 6, ह्याला नाही आलं, 7 8 9 कुठे दिसत, तर हे किती टक्के झाले? आता याच्यामध्ये एक बी कमी आलं आहे, म्हणजे साधारण 90 ते 95% बी उगवलं आहे. म्हणजे मला जर बी 5 किलो लागणार असेल तर मला 5 किलो बी पुरणार आहे, पण त्याचं अंकुरण 70% झालं असेल तर मला 5 किलोच्या 7 किलो बी पेरायला पाहिजे. हे जर मी केलं तर मला उगवण क्षमते कळलं आहे. आता हे आपण नवीन भाताचं बी विकत आणलं आहे. भाताचं बी विकत आणताना काय करायचं असतं तर त्या पाकिटावरती लिहिलेलं असतं प्युअरिटी, जेनेटिक प्युअरिटी म्हणजे अनुवंशिक शुद्धता, मग शुद्धता, त्याच्यानंतर भेसळ काय आहे, ते प्रकार काय आहे, त्याची व्हरायटी कुठली आहे, क्लास कुठला आहे आणि मग ह्याची पावती माझ्याकडे पाहिजे. आणि हे समजा बी उगवलं नाही तर मी क्लेम करू शकतो.
हे सगळं बघणं हे आवश्यक असतं. आता हे जे मी बी आहे शेतकऱ्याकडनं आणलं आहे, शेतकऱ्याकडनं आणलेलं बी उगवण क्षमता तपासणार आहे. हे बाजारातलं, हे शेतकऱ्याकडचं आहे. हे नवीन संशोधित केलेले पुसाच्या व्हरायटी आहेत बासमतीच्या, वेगळ्या वेगळ्या आहेत. आणि या सगळ्या माझ्या शेताची जी पीकरचना आहे ती पीकरचना 115 ते 125 दिवसाची आहे. मग 115 ते 125 दिवसाची बारीक भात, जाडा भात, हा बारीक भात आहे, हा काळा भात आहे, हा बासमती भात आहे. म्हणजे वैशिष्ट्य असलेला लांब आणि पातळ, लांब आणि जाड, बारीक, अतिबारीक, जाड, म्हणजे भाकरीसाठी किंवा इडलीसाठी, पुलावसाठी, मऊभात खाण्यासाठी, आजारी माणसाला देण्यासाठी, पचायला हलका, असे वेगवेगळ्या गुणवत्तेचे भात आपण लावायला पाहिजेत. आणि ते जे आपण आपली शेतीची जी रचना आहे ती रचना आणि आपल्या इथलं हवामान आणि आपल्या जमिनीत पाणी धरण्याची क्षमता ही 120 दिवसाच्या भाताची आहे. ती 120 125 झाली चालेल. आधी जास्त झाला भात पिकला तर पक्षी ते बी लोंब्या घेऊन जातात. त्याच्यापेक्षा उशिरा पिकला म्हणजे गावाचा सगळा 120 दिवसाचा भात निघाला आणि आपला भात 140 दिवसाचा आहे तरी दुनियाभरचे कीड म्हणजे आणि पक्षी त्या भातावर येतात आणि आपल्या उत्पादनाचं नुकसान होतं. तसे आपल्याला जात कमी जास्त लावता येईल, जाडी लावायची, बारीक लावायची, फाईन लावायची, वैशिष्ट्यपूर्ण लावायची, हे सगळं चालेल. जास्त दिवसाचा असेल तर थोडं आधी पेरू, कमी दिवसाचा असेल तर मोड काढून पेरू. पण सगळ्याची कापणी जी वेळ आहे तीच गावातल्या पिकाच्या जवळपास आली पाहिजे. खूप लवकर नको आणि खूप उशिरा नको, नाहीतर आपल्या ह्याच्यावरती नैसर्गिक आपत्ती खूप येतात. तर पहिलं काय करायचं आपण, तर उगवण क्षमता तपासायची. आता हे पाकिट जे आणलं आहे हे आपण पाकिट फोडणार आणि कागदावरती त्याची उगवण क्षमता तपासणार. हीच उगवण क्षमता साधारण 3 ते 4 दिवसात आपल्याला कळते. ही उगवण क्षमता तपासल्यानंतर आपण बी किती ठेवायचे आणि किती बीला त्याच्यातनं बीजसंस्कार करायचे आहेत हे आपण करू. आणि बीजसंस्कार जे असतात ते बी पेरायच्या 3-4 दिवसाच आधी करायचे आहेत, कारण वातावरणातल्या बुरशीचे बियाणं म्हणजे स्पोर्स त्या बीवर पडू शकतं आणि परत त्याच्यातलं बुरशीनं रोग होऊ शकतात. तर आपण पुढचा व्हिडिओ जो करणार आहोत त्या व्हिडिओमध्ये बीजसंस्कार कसे करायचे आपण करणार आहोत. आत्ता आपण जे काय केले, पावसाच्या अजून 10 दिवस शिल्लक आहेत, आपण त्याच्यामध्ये बियाची उगवण क्षमता तपासली आहे. आता आमच्याकडे एक बी आहे ते उगवलंच नाही, मग ते बी मी लावणारच नाही की आयच्याच मला आता बी नाही उगवलं तर काय करू. माझे पर्याय व्यवस्था मी करून ठेवले की मी नवीन बी आणून ठेवले, त्याची पण उगवण क्षमता तपासले. जे माझ्या साठवणुकीमध्ये बी कधी कधी उगवत नाही हे आपल्याला तपासणं आवश्यक असतं. आणि बाजारातलं बीसुद्धा उगवत नाही ते पण तपासणं आवश्यक असतं. म्हणजे आपला कालावधी राहील आणि आपल्या शेतीत लावायला रोपच नाहीत अशी परिस्थिती पण निर्माण होणार नाही. नाहीतर याच्याकडनं आण, त्याच्याकडनं आण, त्याच्याकडे शिल्लक राहायला लाव, मग ते कुठलं होतं, माझ्या जमिनीला उपयुक्त होतं की नाही माहिती नाही. त्याचे हे सगळं आपल्याला शेती जर चांगली करायची असेल तर आपल्याला बियाणाची उगवण क्षमता तपासलीच पाहिजे. आणि मग तपासल्यानंतर मग आपण त्याचा बीजसंस्कार करूया. तर ज्यांच्या घरी जे भात लावतायत त्यांच्या घरचं बियाणं किंवा बाजारातलं बियाणे आणा, उगवण क्षमता तपासा, पावती आणा, म्हणजे समजा उगवलं नाही तर आपल्याला त्याचा क्लेम करता येतो. आणि मग ते उगवण क्षमता झाल्यानंतर आपण बीजसंस्कार बाजारातल्या बियाची करायची गरज नाही, पण आपल्या घरच्या बियाची करायला गरज आहे. आणि ही करण्याच्या दोन पद्धती आहेत, रासायनिक पद्धत आणि जैविक पद्धत. तर रासायनिक पद्धत केली असेल तरी आपण जैविक पद्धत करायला पाहिजे बीजसंस्काराची. धन्यवाद.